A हा Bपेक्षा पन्नास टक्के जास्त कार्यक्षम आहे. बीला एक काम करण्यास अठरा दिवस लागतात, तर एकटा ए तेच काम किती दिवसात करेल असा प्रश्न. इथं त्यांची नावं लिहा, ए आणि बी. आता हा ए बीपेक्षा पन्नास टक्के जास्त कार्यक्षम म्हणजे एची कार्यक्षमता दीडशे टक्के, बीची शंभर टक्के. गणित म्हणते बी एक काम अठरा दिवसात करतो, तर ए तेच काम किती दिवसात करेल? इथून रेष वडा, ही दोन्ही पदं एकमेकाला गुणिला, या शून्याला हे शून्य गायब, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा आणि तीन सक अठरा, उरलेल्या दोन आणि सहाचा गुणाकार बारा दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, पर्याय क्रमांक.